हॅलो, तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्वेटरची बॉर्डर कशी विणायची ते बघणार आहे. आता आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेले हे टाके कसे टाकायचे ते बघितलेले आहे आपण. टाके टाकतानाचा व्हिडिओ आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही टाके कसे टाकायचे ते बघू शकता. एकदम सिंपल पद्धतीने मी तिथे टाके टाकून दाखवलेले आहे. तर आता आपण त्याच्यानंतरची स्टेप आहे आपली बॉर्डर करायची. स्वेटरची बॉर्डर विणतो आपण टाके टाकल्यानंतर, तर ती कशी करायची ते इथे आपण बघणार आहे. आता इथे हे टाके आपण इथे टाकून घेतलेले आहे, अकरा टाके इथे टाकून झालेले आहे. ज्यांनी व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टाके कसे टाकायचे ते बघू शकता. आपण मराठीतून सांगितलेले आहे छान पद्धतीने, तर तुम्ही मराठीतून टाके कसे टाकायचे ते तुम्हाला जर हवा असेल व्हिडिओ तर तुम्ही नक्की चेक करून तिथे जाऊन बघू शकता. तर आता आपण बॉर्डर कशी विणायची ते बघणार आहे. आता आपण टाके टाकून झाल्यानंतर आपण एक टाका सरळ एक टाका उलट असं विणायचं. तर आता इथे एक टाका सरळ विणणार आहे आपण आणि एक टाका उलट, अशी एक सरळ एक उलटची बॉर्डर विणायची आपल्याला. तर आता हा इथे हा पहिला टाका आहे, आपण सरळ म्हणजे सरळ समोरच्या बाजूने सुई टाकायची, इकडने सरळ म्हणजे इकडने सुई टाकायची अशी. आणि हा जो दोरा आहे आपला बॉलचा दोरा तो या सुईवर चढवायचा असा आणि इकडने खालून दोरा ओढून घ्यायचा. हा झाला सरळ टाका. आणि आता उलटा विणायचा आपल्याला. उलट विणताना आपण हा जो दोरा आहे हा पुढे घ्यायचा आहे सुईवर इकडे असा आणि इकडने मागून सुई टाकायची. आता हा टाका आहे आपला, हे टाकायचे इकडने सुई टाकायची अशी मागून इकडे. हा टाका आहे आपला, इथून सुई टाकायची अशी. आणि हा जो दोरा आहे हा इकडने असा टाकायचा असं आणि काढून घ्यायचं. आणि हा दोरा हा टाका सोडून द्यायचा. तर परत एक उलटा, एक उलटा झाला. आता परत एक सरळ घ्यायचा आपण असं. आता आपण हे एक सरळ एक उलट्याचे विणत जाणार आहे. उलटा झाला. आता परत इकडने समोर समोरच्या बाजूने सुई टाकायची, परत ही लोकर चढवायची आणि हे असं काढायचं बाहेर लोकर. आणि हा जो टाका आहे आपला अगोदरचा तो सोडून द्यायचा खाली आणि हे ओढून घ्यायचं या बोटाने. परत एक उलटा घ्यायचा आहे, लोकर पुढे घ्यायची लोकर पुढे घ्यायची अशी आणि इकडने सुई टाकायची अशी मागून आणि ही त्याच्यावर चढवायची. परत हिला इकडने काढायचं आणि हा जो टाका आहे आपला हा सोडून द्यायचा. हा झाला उलटा टाका. परत सरळ विणायचा, ही लोकर मागे टाकायची, इकडने सुई टाकायची, हे झालं सरळ. परत पुढे घ्यायची, मागून सुई टाकायची, हे असं, हे उलट. परत इकडे मागे दोरा मागे समोरून सुई टाकायची सरळ. परत दोरा पुढे आणि ह्या टाक्याच्या मधातून सुई टाकायची उलटा टाका विणताना असं अशी. हा जो टाका आहे आपला टाक्याच्या इथून सुई टाकायची अशी आणि ह्या उलटा टाका असं उलट. परत सरळ विणताना दोरा मागे करायचा असं, उलटा. असे आता आपण ही बॉर्डरचे टाके विणतोय. बॉर्डरसाठी आपण एक सरळ एक उलट्याचेच विण वापरतो. तुम्हाला जर सरळ सरळची विण हवी असेल तर तुम्ही सरळ सरळ पण बॉर्डर विणू शकता. आता हे एक टाका सरळ एक टाका उलट्याची आपण ही बॉर्डरसाठी विण टाकलेली आहे. आता ही आपली एक सुई विणून झालेली आहे. एक टाका एक सरळ एक टाका उलटचे आपण टाके टाकून घेतलेले बॉर्डर करण्यासाठी. तर आता इथे आपण दुसरी सुई विणायची आहे. दुसरी सुई विणताना हे बघा, इथे जो टाका जसा दिसतोय तसा विणायचा आहे आपल्याला. म्हणजे आता हा टाका आपल्याला उलटा दिसतोय, हा उलटा येईल, हा सरळ येईल, हा सरळ येईल. आपण आता पहिला टाका उलटा आहे तर तो उलटा विणायचा सुरुवातीला. इकडे मागून सुई टाकायची अशी अशी आणि मागून सुई टाकायची इकडे आणि टाका उलट विणायचा. परत दोरा मागे टाकायचा. पुढचा टाका आपला सरळ आहे, सरळ विणायचा. आता हा हा टाका सरळ आहे, सरळ विणायचा. परत हा टाका उलटा आहे, टाका उलट. टाके बघून घ्यायचे दुसऱ्या सुईला, जे टाके जसे दिसत आहे तसे विणायचे. सरळ टाका सरळ, उलटा टाका उलटा. आणि हेच आपण आता पाच किंवा दहा सुया कंटिन्यू करणार आहे. सरळवर सरळ घ्यायचा, उलट्यावर उलटा घ्यायचा. जसं आता आपण दहा पाच किंवा दहा लाईन कंटिन्यू करणार आहे.
आता आपली इथे ही बॉर्डर विणून तयार झालेली आहे. आपण एक टाका सरळ एक टाका उलटची बॉर्डर ही इथे विणून घेतलेली आहे आपण. हा सरळ आहे, हा उलटा आहे इथे मध्ये टाका, हा टाका सरळ, हा टाका उलटा, अशी आता ही बॉर्डर आपण विणून घेतलेली आहे. आपण बॉर्डर विणताना इथे दहा नंबरच्या सुया घेतलेल्या होत्या. दहा नंबरच्या सुयांवर आपण हे बॉर्डर विणून घेतलेली आहे. आता आपण आता हे सपोज स्वेटरची बॉर्डर तुम्हाला कशी विणायची ते समजलेलं आहे. एक टाका सरळ वापरून आणि एक टाका उलट असं करून आपण ही स्वेटरची बॉर्डर इथे विणलेली आहे. आता जी स्वेटरची वरची विण असते आपली साधी प्लेन विण, ती कशी विणायची ते बघणार आहे आता आपण इथे. आता आपण सुरुवातीला काय करत होतो, एक टाका सरळ विणत होतो आणि एक टाका उलट विणत होतो. तर आता आपण पूर्ण एक सुई सरळ विणायची आहे आणि पूर्ण एक सुई उलट विणायची आहे. जी आपल्याला स्वेटरवर वरती विण असते आपली सिंपल विण असते स्वेटरवर, तर ती कशी टाकायची ते बघायचे. आता ही आता एवढी बॉर्डर आपली करून झालेली आहे. आता तुम्ही स्वेटर विणताना तुम्हाला जितकी उंचीची बॉर्डर हवी असेल, दोन इंच किंवा मग अडीच इंच, तर तेवढ्या इंचीची ही बॉर्डर तुम्ही विणून घ्यायची स्वेटर विणताना. आता हे सॅम्पल दाखवलेलं आहे मी सिंपल समजण्यासाठी, सहा सात सुया विणून दाखवलेलं आहे. तर तिथे तुम्ही दहा सुयांची बॉर्डर करू शकता किंवा मग वीस सुयांची बॉर्डर करू शकता स्वेटर विणताना. आता आपली ही बॉर्डर विणून झालेली आहे. आता आपण इथे सुया चेंज करायच्या आणि आपण इथे नऊ नंबरच्या सुई घेणार आहोत. तर इथे आपण सुया चेंज करून घेणार आहे. तर इथे ही नऊ नंबरची सुई घेते मी. नऊ नंबरच्या सुईवर आपण आता वरचं स्वेटर विणणार आहे, म्हणजे वरची विण दाखवणार आहे मी स्वेटरवरची. आता हे बॉर्डरचे टाके झालेले आहे आपले करून. आता हे सरळ विणायचं आहे आपल्याला. ही सरळ बाजू आहे आपली, जी अशी लाईन दिसते ही आपण टाके टाकताना ही लाईन दिसते, ही सरळ बाजू आहे आपली. आता सरळ बाजूने आल्यावर आपण सुई सरळ विणायची आहे. आता आपण पूर्ण एक सुई सरळ आणि पूर्ण एक सुई उलट असं विणणार आहे. तर सरळ बाजूने विणायचं आहे तर सुई आपण इकडने टाकायची अशी. आता ही पूर्ण सुई आपण सरळ विणायची, दोरा मागेच राहील आपला, आणि ही पूर्ण सुई अशी सरळ विणायची. हे असं पहिले आपण एक टाका सरळ घेत होतो आणि एक टाका उलट विणत होतो. आता आपण पूर्ण एक सुई सरळ विणायची सरळ बाजूने आणि दुसऱ्या बाजूने उलट साईडने गेल्यानंतर उलट सुई विणायची. आता ही आपण सरळ सुई विणून झालेली आहे. आता ही सुई ठेवून द्यायची आणि परत नऊ नंबरची सुई घ्यायची आपण. आता आपण नऊ नंबरच्या सुयांवर विणतोय. आता आपण उलट्या बाजूने आलो नाही इकडे, तर उलट्या बाजूने आपण उलट सुई विणायची. आता ही सरळ सुई विणून झाली. आता उलट सुई, उलट सुईला मागून सुई टाकायची.
हा जो टाका आहे आपला, ह्या टाक्याच्या इथून मधातून सुई टाकायची अशी, इकडने अशी काढायची अशी इकडे, आणि ही उलट सुई. आता हे पूर्ण सगळे टाके आपण उलट विणायचे, अशी इथून सुई टाकायची अशी, असं उलट विणायचं. आता हे पूर्ण उलट सुई. जनरली नॉर्मल जे सिम्पल जे स्वेटर असतं त्याच्यावर हीच विण असते आपली प्लेन, एक एक सुई सरळ एक सुई उलटची. तर हे तुम्हाला शिकण्यासाठी म्हणून मी सॅम्पल छोटंसं दाखवते. आपण आता टाके कसे टाकायचे ते बघितलेले आहे मागच्या व्हिडिओमध्ये, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉर्डर स्वेटरची बॉर्डर विणून बघतोय आणि वरची वरची जी विण आहे ती पण बघतोय. आता ही पूर्ण उलट सुई विणून झाली आपली. तर परत सरळ बाजूने यायचं, सरळ बाजूने आल्यानंतर परत सरळ सुई विणायची. आता हे आपण आपल्या स्वेटरच्या आपल्याला जेवढी उंची हवी असेल तेवढ्या उंचीनुसार हे विणाय विणायचे. आता इथे मी पाच सहा सुया करून घेते आणि ही सिंपल विण टाकून तुम्ही पूर्ण स्वेटर विणू शकता. म्हणजे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंपल दाखवलेलं आहे. तुम्हाला स्वेटर विणायचं जर असेल तर कसे तुम्ही सुरुवात करू शकता, त्यासाठी मी एक छोटेसे व्हिडिओ तयार केलेले आहे. ज्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नसतील त्यांनी पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. हे बघा, आता आपली ही इथे विण टाकून झालेली आहे. सिंपल प्लेन विण आहे ही, एक सुई सरळ एक सुई उलटची. हे बघा, खालची आपली बॉर्डर एक टाका सरळ एक टाका उलटची ही, आणि ही वरची आपली एक सुई एक सुई सरळ आणि एक सुई उलट, असं हे प्लेन विण टाकलेली आहे. तर हीच विण तुम्ही वापरून पूर्ण स्वेटर पण विणू शकता, ही बॉर्डर वापरून आणि ही विण वापरून. तुम्हाला जर सुरुवातीला विणकाम करायचंय तर तुम्ही हे असं विणू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की बॉर्डर कशी विणायची आणि वरची जे स्वेटरची विण असते ते सिंपल एक सुई सरळ एक सुई उलट ते कसं विणायचं ते मी दाखवलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्ही बघून तुम्ही शिकू शकता आणि तुम्हाला स्वेटर जर विणायचं असेल सुरुवातीला तर तुम्ही अशा या पद्धतीने विण वापरून तुम्ही स्वेटरचे विणकाम सुरू करू शकता. आता आजचा व्हिडिओ आपण इथे संपवतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि जर समजला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि जर काही तुमच्या कमेंट्स असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा व्हिडिओ समजला नसेल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.